काळम्मावाडी धरणाच्या पाणलोट क्षेत्रात तुफान पाऊस कोसळतोय. त्यामुळं दूधगंगा नदीचं पाणी पात्राबाहेर पडलंय. कागल नगरपालिका आणि गांधीनगर नळ पाणी पुरवठा योजनेच्या जॅकवेलला सध्या पुराच्या पाण्यानं वेढा घातलाय. त्यामुळं गेले आठवडाभर नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना जॅकवेलमध्ये जाण्यासाठी चक्क पायडल बोटीचा वापर करावा लागतोय. नगरपालिकेनं जॅकवेलवर तिघांची तर जीवन प्राधिकरण विभागानं एका ऑपरेटरची नियुक्ती केली आहे. गेले 4 दिवस पुराच्या पाण्यात सापडलेल्या जॅकवेलमध्ये हे कर्मचारी 8 ते 12 तास थांबतात आणि पंप ऑपरेट करून कागल शहराचा पाणी पुरवठा कायम ठेवतात. अक्षरशः जीव धोक्यात घालून पुराच्या पाण्यातून मार्गक्रमण करत कागल नगरपालिकेचे कर्मचारी पाणी पुरवठा सुरळीत ठेवण्यासाठी आपलं कर्तव्य बजावतायत. कागल शहराला पिण्याच्या पाण्याचा पुरवठा करण्यासाठी नगरपालिकेनं दूधगंगा नदीच्या काठावर 2 जॅकवेल उभारली आहेत. या जॅकवेलच्या शेजारीच प्रादेशिक गांधीनगर नळ पाणी पुरवठा योजनेचं जॅकवेल आहे. नगरपालिकेच्या एका जॅकवेलमध्ये 2 तर दुसऱ्या जॅकवेलमध्ये 2 असे 4 मोटर पंप आहेत. तर गांधीनगर नळ पाणी पुरवठा योजनेच्या जॅकवेलमध्ये 3 मोटर पंप आहेत. हे पंप ठराविक वेळी सुरू केले जातात. त्यासाठी कागल नगरपालिकेनं ऑपरेटर म्हणून नंदकुमार घाटगे, पुंडलिक पसारे आणि दिलीप मगर यांची नेमणूक केली आहे. तर जीवन प्राधिकरण विभागानं प्रकाश आंबी यांची नियुक्ती केली आहे. हे कर्मचारी दिवस रात्र आळीपाळीनं जॅकवेलमध्ये थांबून पाणी पुरवठा सुरू ठेवतात. सध्या ही दोन्ही जॅकवेल पुराच्या पाण्यानं वेढली आहेत. त्यामुळं जॅकवेलपर्यंत जाण्यासाठी गेला आठवडाभर या कर्मचाऱ्यांना चक्क बोटीचा वापर करावा लागतोय. सुमारे 500 मीटर अंतर पाण्याच्या प्रवाहाच्या विरुद्ध बोटीनं कापणं तसं सोपं नाही, पण तरीही हे कर्मचारी जॅकवेलपर्यंत जातात आणि पाण्याच्या मोटर सुरू ठेवतात. एकूण 3 शिफ्टमध्ये हे काम सुरू असतं. त्यापैकी रात्रीची शिफ्ट ही सायंकाळी 7 ते सकाळी 7 अशी 12 तासांची आहे. पुराच्या पाण्यात रात्रभर ड्युटी करणं मोठं धैर्याचं आणि धाडसाचं काम आहे. पण कागल नगरपालिकेसह प्रादेशिक गांधीनगर नळ पाणी पुरवठा योजनेच्या जॅकवेलवर काम करणाऱ्या या कर्मचाऱ्यांकडून स्वतःच्या जीवाची पर्वा न करता ड्युटी बजावली जातीये. पूर परिस्थितीत काम करणाऱ्या या कर्मचाऱ्यांबद्दल कागल आणि गांधीनगरमधील नागरिकांनी कृतज्ञ असलंच पाहिजे.